नमस्कार, मी Ramraje Javle Patil. Belgaum आणि सीमा प्रश्नाची चर्चा महाराष्ट्रात सातत्यानं होत असते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांच्या सीमावर्ती भागात हा मुद्दा राजकीयदृष्ट्याही संवेदनशील झाला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाचा इतिहास काय आहे हे जाणून घेऊ. सध्याचे कर्नाटक राज्य हे पूर्वीचे म्हैसूर राज्य होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतातील पहिलं राज्य म्हैसूर हे बनलं. एक नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर साली म्हैसूरचं नाव बदलून कर्नाटक राज्य करण्यात आलं. त्यामुळे कर्नाटक राज्याचा स्थापना दिवस हा एक नोव्हेंबरला असतो. त्याआधी एकोणीसशे छप्पन साली तत्कालीन म्हैसूर राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी विजापूर, धारवाड, गुलबर्गा, बिदर यासह बेळगाव जिल्हा म्हैसूर राज्यात समावेश करण्यात आला. यावेळी भाषावार प्रांतरचना लक्षात न घेता प्रशासकीय कामांमध्ये बदल घडवण्यासाठी कायदा मंजूर करत बेळगावचा समावेश म्हैसूर राज्यात करण्यात आला होता. या राज्याची राज्यभाषा कन्नड असल्याने सध्या बेळगावसह सीमा भागांमध्ये कन्नड भाषेची सक्ती केली जाते. त्यामध्ये कारवार, निपाणी, बिदर, बेळगाव या शहरांसह आठशे पासष्ट खेड्यांचा समावेश करण्यात आला. सीमा भागात या निर्णयाला तीव्र विरोध झाला. तेव्हापासून मराठी भाषिक जनतेचा सीमा प्रश्नाचा हा लढा सुरू झाला आहे. केंद्र सरकारने त्या काळात पाटसकर तत्वानुसार सर्व राज्यांच्या सीमा प्रश्नावर तोडगा काढला. त्यानुसार भाषिक बहुसंख्य, भौगोलिक सखलता, खेडे हा घटक आणि लोकांची इच्छा या चार मुद्द्यांच्या आधारावर सीमा प्रश्न सोडवण्यात आले होते. भाषिक बहुसंख्य मुद्द्यावर सीमा ठरवण्यात आल्या होत्या, मात्र बेळगाव सीमा प्रश्नात हा मुद्दा विचारात घेण्यात आला नाही असं आजही म्हटलं जातं. त्यातूनच हा सीमावादाचा लढा उभा राहिला. बावीस मे एकोणीसशे सहासष्ट रोजी सेनापती बापट आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुख्यमंत्री निवासस्थानाबाहेर आमरण उपोषण केलं. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण तापलं होतं. नाथ पै यांनी सीमावादाचा हा प्रश्न इंदिरा गांधींपर्यंत पोहोचवला. बापट यांच्या उपोषण आंदोलनाची दखल केंद्र सरकारने घेतली आणि माजी न्यायमूर्ती महाजन यांच्या एक सदस्यीय आयोगाची स्थापना केली. पुढे एकोणीसशे सदुसष्ट साली महाजन आयोगाचा अहवाल आला. त्यानुसार प्रशासनाच्या सोयीसाठी बेळगाव कर्नाटकमध्ये ठेवणं उचित असेल असा अहवाल दिला. त्यावर सीमा भागात तीव्र आंदोलनाची लाट उसळली. ती आजवर धगधगत आहे. गेली पासष्ट वर्षे कर्नाटक राज्याचा स्थापना दिवस सीमा भागात काळा दिवस म्हणून साजरा केला जातो. सीमा प्रश्नाच्या या लढ्यात छगन भुजबळ यांचा लढा लक्षवेधी ठरला. पाच जून रोजी छगन भुजबळ हे सत्याग्रहासाठी बेळगावात येणार होते, पण त्यांना अडवण्यासाठी कर्नाटक प्रशासनाने मोठी तयारी केली होती. पण भुजबळ यांनी गनिमी काव्याने वेषांतर करत बेळगावमध्ये प्रवेश केला. त्यासाठी त्यांनी मुंबईवरून गोवा गाठलं. त्यानंतर ते पोलिसांना चकवा देत बेळगावमध्ये पोहोचले, पण त्यांचा सत्याग्रह पोलिसांनी हाणून पाडत त्यांच्यासह अनेक सहकाऱ्यांना अटक केली. त्यानंतर भुजबळांना एक महिन्यानंतर जामीन मिळाला.
महाराष्ट्र एकीकरण समिती ही सीमा प्रश्नाबाबत या भागातल्या मराठी भाषिकांचं प्रतिनिधित्व करत आली आहे. ती सीमा प्रश्नाच्या लढ्याचे आणि राजकीय सुद्धा प्रतिनिधित्व करते. या भाषिक लढ्याचं स्वरूप संसदीय ठरावं म्हणून समितीनं निवडणुकाही लढवल्या आणि या भागातून कर्नाटकच्या विधानसभेत आमदारही निवडून पाठवले. बराच काळ मराठी भाषिकांनी बेळगाव महानगरपालिकाही त्यांच्या ताब्यात ठेवली. समितीची राजकीय ताकद काळानुसार कमी जास्त होत राहिली आणि तिच्यात गटही पडले. पण दुसरीकडे कर्नाटक प्रशासनाकडून इथल्या मराठी भाषिक जनतेवर कन्नड भाषेची सक्ती करण्यात येत असल्याचं इथल्या मराठी जनतेचं म्हणणं आहे. कारवार, बिदर, भालकी, निपाणीसह बेळगावमध्ये बहुसंख्य मराठी भाषिक असतानाही इथं सरकारी कार्यालय, स्थानिक संस्थांमध्ये कन्नड भाषा वापरली जाते. पालिकेचं कामकाज करताना देखील कन्नड भाषेची सक्ती करण्यात आली आहे. सीमा लढा जरी रस्त्यावरच्या आंदोलनामधून आणि निवडणुकांमधून अनेक वर्षे चालत राहिला असला तरी नंतर हा लढा न्यायालयीन लढा झाला आहे. एकोणतीस मार्च दोन हजार चार रोजी विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालयात सीमा प्रश्नावर दावा दाखल करण्यात आला. त्यावर दोन हजार सहा साली पहिली सुनावणी झाली. तेव्हापासून धीम्या गतीनं ही न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मार्च दोन हजार एकवीस मध्ये शेवटची सुनावणी झाली असून अजूनही या प्रश्नावर तोडगा निघालेला नाही. आशा आहे येणाऱ्या काळात यावर तोडगा निघेल आणि महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न कायमचा संपेल. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.